बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी भारतीयांसाठी. भारतात पन्नास टक्के लोकांच्या रक्तातील साखर ही अनियंत्रित आहे. भारतात मधुमेह रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता आहे असं एका सर्वेक्षणातल्या अहवालात म्हटलेलं आहे. जगातील मधुमेह रुग्णांपैकी पंचवीस टक्के रुग्ण हे एकट्या भारतात आहेत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका सर्वेक्षणाच्या अहवालानुसार भारतातील सुमारे पन्नास टक्के नागरिकांच्या रक्तामध्ये अनियंत्रित साखर आढळली आहे आणि याविषयी लॅन्सेट या नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अहवालात भारतानं जगातील मधुमेही रुग्णांच्या एकूण संख्येपैकी पंचवीस टक्के रुग्णसंख्येचा टप्पा पार केलाय आणि त्यामुळे भारतात मधुमेहाची विस्तार चाललेली जागतिक राजधानी आवरण्याचं मोठं आव्हान असणार आहे असं म्हटलं जात आहे. या संदर्भात आपण थेट बोलणार आहोत. रवी गोडसे हे डॉक्टर आपल्या सोबत आहे. Dr. Ravi Godse, आपलं स्वागत आहे. मुळात भारतामध्ये डायबिटीस आहे का असा सवाल अनेक जण विचारतात, कारण अनेकांचं असं मत आहे की डायबिटीस हा मुळात रोगच नाहीये, हे एक साखरेचं प्रमाण आहे जे कमी जास्त होत असतं.
नमस्कार.
त्याच्यावरती आपलं मत आणि आलेल्या या अहवालासंदर्भात सांगाल.
भारतामध्ये गोडी आहे, पण साखरेचा म्हणजे डायबिटीस हा रोग आहे आणि प्रमाणही वाढतंय.
हम्म.
ती स्टडी बिडी तुम्ही सोडून द्या हो. पन्नास टक्के कुठे आहे म्हणजे कायच्या काय, कदाचित पंधरा सोळा टक्के जगातले डायबिटिक रुग्ण भारतामध्ये असतील. आणि तुम्ही स्टडीज बघायला गेलात ना, त्या स्टडीच्या जास्ती नादी लागू नका. समजा मी प्रत्येक माणसाला एक गोष्ट सांगतो, समजा एकशे पस्तीस कोटी लोकांना भारतामध्ये डायबिटीस आहे आणि तुम्हाला नाही, पुष्कळ झाला. आधी स्वार्थ मग परमार्थ. प्रत्येक माणसाला मी स्वतःला कसं वाचवायचं ते सांगतो, समाज आपला आपण बघून घेईल. आणि या स्टडीज असतात ना हल्ली, त्याला काय अर्थ नसतो. आता ही लॅन्सेट मधली स्टडी आहे, ते म्हणतात की अकरा कोटी भारतीय लोकांना डायबिटीस आहे आणि तेरा कोटी लोकांना डायबिटीसची टेंडन्सी आहे. पण पाच दिवसापूर्वी इकॉनॉमिक टाइम्समध्ये आर्टिकल आलं होतं, ते म्हणत होते की एकवीस कोटी भारतीय लोकांना डायबिटीस आहे. म्हणजे पाच दिवसामध्ये दहा कोटी लोक ठीक झाले, त्यांचा डायबिटीस गेला. हल्ली ना तुम्हाला तीस पस्तीस रुपयाला हवी ती स्टडी करून मिळते. ते स्टडी बिडीच्या तुम्ही, आणि आपण कोविडमध्ये पाहिलं काय वाटेल ते छापतात, त्यांच्या काही तुम्ही जास्ती नादाला लागू नका. भारतामध्ये डायबिटीसचं प्रमाण नक्की वाढतंय आणि भारत कदाचित कॅपिटल सुद्धा होऊ शकेल, कारण आपला आहार बदललाय, आपल्यावर स्ट्रेस खूप आलाय, खूप वेस्टर्नाइज झालंय सगळं. त्याच्यामुळे हे कसं बंद करून टाकायचं ते आता आपण पटकन बघूया. आणि मी ना अशा एका सोप्या शब्दात सांगतो ना, तुम्हाला ज्या माणसांना डायबिटीसची थोडा असेल टाईप टू डायबिटीस, त्याच्यावर नियंत्रण कसं करायचं किंवा पूर्ण घालवायचा कसा, आणि तुम्हाला त्याची जर का टेंडन्सी असेल, तुम्ही त्याच्याकडे झुकणारे असाल तर त्याला कायमचा थांबवायचं कसं, हे आपण पटकन बघून टाकूया.
हम्म.
आधी काय विचार करायचा माहितीये, अगदी सोप्या भाषेमध्ये की काय आहे ही भानगड एक्झॅक्टली. असं विचार करा की आपलं शरीर आहे ना, ते एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बरीच बांधकामं चालली आणि त्याच्याकरता विटा लागतात. त्या विटा बाहेरून येतात. म्हणजे काय, आपण खातो ते अन्न, वीट म्हणजे ग्लुकोज. त्या विटांची विल्हेवाट लावायला आपल्या शरीरामध्ये कारखाना आहे, त्याचं नाव आहे स्वादुपिंड किंवा पँक्रियास. आणि तिथे शंभर मजूर काम करतात आणि त्या मजुरांचं नाव आहे इन्सुलिन. आपण विटा खाल्ल्या, मजुरांनी त्याची विल्हेवाट लागली, जिथे जिथे कुठे कुठे बांधकामं चालले तिकडे विटा पाठवल्या. टाईप वन डायबिटीस, त्याचा जास्ती विचार नाही करायचा, तो फार कमी लोकांना असतो, शक्यतो तरुणांना, लहान मुलांना. टाईप वन मध्ये काय होतं, कोणतरी मशीन गन येऊन येतो आणि त्या सगळ्या मजुरांना मारून टाकतो, मजूरच नाही, मग विटा नुसत्या साचत राहतात, मृत्यू सुद्धा होऊ शकतो. मग एकच मार्ग असतो, मजूर बाहेरून आणायचे, म्हणजे इन्सुलिन. तो टाईप वन, त्याच्याबद्दल विचार नको करायला. टाईप टू मध्ये काय असतं, मजूर तसेच राहतात शंभर ते शंभर, पण ते शिथिल होतात, त्यांच्या कामामध्ये थोडी ढिसाळपणा येतो, ते नीट काम नाही करत, विटांची संख्या वाढायला लागते.
हम्म.
या लोकांना टाईप टू म्हणतात. टाईप टू चे खूप प्रकार असतात. काही लोक असतात ज्यांचे मजूर एवढे कमजोर होतात की त्यांना पण बाहेरून मजूर आणायला लागतात. काही टाईप टू लोकांना इन्सुलिन घ्यायला लागतं. आणि बहुतेक सगळे आपण आहोत त्यांना डायबिटीसची टेंडन्सी असते, म्हणजे आपले मजूर थोडे वीक असतात, आपण काहीतरी करून त्यांना हेल्प करू शकतो. आता समजा मजूर जर का कमी पडायला लागले म्हणजे इन्सुलिन, तर काय होईल, विटा ज्या आपण खातो त्या साचायला लागतील, त्या साचायला लागल्यावर त्यांचं प्रमाण वाढायला लागेल, मग शरीरावर त्याचा परिणाम होईल. म्हणून ते शहर काय करेल, त्या विटा फेकून देईल नाल्यामध्ये, म्हणजे काय, लघवीमध्ये, युरिनमध्ये. युरिनमध्ये जेव्हा शुगर पडायला लागते तेव्हा ती शुगर पाणी शोषून घेते. ती पाणी शोषून घेतल्यामुळे खूप लघवी होते, त्याच्यामुळे अचानक वजन कमी होणं, अचानक खूप लघवीला लागणं, अचानक खूप तहान लागणं, अचानक खूप भूक लागणं, हे कदाचित टाईप टूचं लक्षण असेल. आता ही स्टडी आली म्हणून काय आपण पळत पळत जाऊन लगेच हे करायचं का, हिमोग्लोबिन ए वन सी वगैरे चेक करून घ्यायचं का? काही गरज नाही. तीन चार वर्षातून एकदा केलं तरी चालतं. मी काय म्हणतो, आपण सगळ्यांनी असं समजूनच घ्यायचं की आपल्याला डायबिटीस टूची, टाईप टू डायबिटीसची टेंडन्सी आहे, आपले जे मजूर आहेत त्यांच्यावर फार काम पडतंय, तर त्यांना आपण कशी मदत करू शकतो, काय मदत करू शकतो आपण? एक म्हणजे त्यांच्यावरचा कामाचा लोड कमी करू शकतो. तो कसा कमी करणार? कमी विटा पाठवून, म्हणजे कमी खाऊन. अरे पण लाईफमध्ये काहीतरी मजा पण पाहिजे ना, काय कमी खाऊन, अरे मस्त रांगोळी बिंगोळी घालून बसलोय, श्रीखंड पुरीचं जेवण केलंय, म्हणजे काय मजा तरी यायला पाहिजे ना आयुष्यामध्ये. त्याच्यामध्ये कमी खाऊन वगैरे काय जास्ती कोणाला जमणार नाही. त्या मजुरांचं काम कमी करायचं असेल तर तुम्ही वजन कमी केलं तुम्ही स्ट्रेस कमी केला तर त्या मजुरांवरचा खूप काम कमी होतं आणि टाईप टू डायबिटीस तुम्हाला जवळजवळ टाळताच येतो. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वात जास्ती हातात काय आहे तुमच्या, की स्ट्रेस कमी करणं. आता टाईप टू डायबिटीसचे जे खूप सिरियस रुग्ण असतील की ज्यांना इन्सुलिन लागतोय किंवा जे डॉक्टरकडे जात आहेत, आता अमेरिकेमध्ये दोन खणखणीत ट्रीटमेंट आल्या. एक आहे रिसेट म्हणून, त्याचे आत्ता स्टडी झाले आणि काही दिवसात बाहेर येईल. ती खूप महाग आहे, पण ती त्याच्यामुळे शहाऐंशी टक्के लोक जे डायबिटीस इन्सुलिनवर डिपेंडंट आहेत ते बरे होऊ शकतात, म्हणजे इन्सुलिन जाऊ शकतं त्यांचं. आणि दुसरं एक औषध आहे जी एल पी वन म्हणून, ते आता मी गुगल करत होतो, युएस मध्ये आता सर्रास वापरतात, काळा बाजार वगैरे पण चाललाय हॉलिवूडमध्ये.
हम्म, हम्म.
इंडियामध्ये ऐंशी हजार वगैरे काहीतरी किंमत आहे म्हणे महिन्याला, ती फार आहे, म्हणजे ती कमी व्हायला पाहिजे, पण ते इंडियामध्ये जी एल पी वन पण येते. तर आता आपण काय करायचं, बहुतेक सगळे लोक आहेत ना, करोडो लोक आहेत, त्यांना फक्त थोडीशी टेंडन्सी आहे, त्या लोकांना त्या टेंडन्सी पासून वाचवायचं.
हम्म.
कसं वाचवायचं? आता त्या स्टडीमध्ये सांगितलंय की अठ्ठावीस टक्के लोक शहरातल्या लोकांना चान्स असतो आणि पाच टक्के खेड्यातल्या. म्हणजे खेड्यामध्ये का कमी असतो एवढा चान्स? मोकळी हवा, ताजं अन्न. पण अरे बोंबलाला आपण खेड्यात जातो हल्ली, तेव्हा सुद्धा फक्त विकेंडला जातो आणि जाताना शेट्टी फरसाण आणि बियरच्या बाटल्या घेऊन जातो.
हम्म.
त्याच्यामुळे आपण शहर खेड्यात घेऊन जातो, आपण खेड्यात जातच नाही. स्ट्रेसचं काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला? एखाद्या माणसाला समजा हार्ट डिसीज आहे आणि त्याला सांगितलं तुला चार रिस्क फॅक्टर्स आहेत, तुला तुझं हाय ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, तुझी अनुवांशिकता आहे आणि स्ट्रेस आहे. या चारपैकी देवाने त्याला प्रसन्न होऊन एक वर दिला, कुठलाही एक काढून टाक.
नक्कीच नक्कीच.
तुम्ही काय काढा? बहुतेक सगळेजण डायबिटीस काढतील, कारण या चार न बदलणाऱ्या गोष्टी असतात ना.
हम्म, हम्म.
आपण काय हिंदी पिक्चर मधले हिरो नाही की जत्रेमध्ये जाऊन आईबाप बदलून घेतले, आपल्याला निरुपा रॉय नको, आपल्याला बिंदू किंवा ललिता पवार पाहिजे, असं काय म्हणू शकत आहे ना.
खरंय
आईबाप जे आहेत ते आहेत, you know. सगळे लोक काय म्हणतील, माझा डायबिटीस काढा.
खरंय, अगदी.
स्ट्रेस आहे ना तो डायबिटीसच्या चार पट महत्वाचा आहे.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही स्ट्रेस कमी केला तर सगळं ठीक होईल.
खरंय डॉक्टर, म्हणजे मुळातच स्ट्रेस हा तुम्ही महत्त्वाचा मुद्दा सांगतच आहात आणि आहार विहार याच्यावरती खूप लक्ष देणं गरजेचं आहे, जे पूर्वापार आपल्याला खरं तर पूर्वज सांगत आले, ज्याच्याकडे दुर्लक्ष होत आलेलं आहे आणि ह्याचा सगळ्यात जास्त फायदा हा भारतीयांना येत्या काळामध्ये होऊ शकतो. खूप छान माहिती दिली डॉक्टर, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.